नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, स्वस्त आणि एकदम मस्त असाल. तर आता प्रेग्नन्सी आहे म्हटल्यावर काहीतरी वेगळं खायची इच्छा होते. तर तसंच माझ्यासोबतही झालं, काहीतरी वेगळं बनवून खावं म्हणून इच्छा झाली. तर त्याचसाठी आज रोडगे बनवायचा विचार केला होता. तर त्यासाठी गव्हाचं पीठ घेतलं. गव्हाच्या पिठात ओवा क्रश करून टाकला, म्हणजे एकदम बारीक हातावर चोळून टाकला. त्यात जिरं टाकलं आणि त्याचसोबत दोन माप तेल, हळद आणि चवीपुरतं मीठ हे सगळं टाकलं. आता हे सगळं टाकल्यानंतर आता हे रोडगे बनवायचे काच्यात, आता हा एक विषय पडते, कारण गवऱ्यावर रोडगे बनवले जातात, म्हणजे आमच्या विदर्भाची शान आहे रोडगे. पण गवऱ्या अजिबात घरी नाही आहेत, अजून बनवणं सुरू केल्या नाहीत, आता बनवणं सुरू करणार आहेत. तर रोडगे बनवायचे म्हटल्यावर मग आता गवऱ्या नाहीत, कायच्यावर बनवायच्या, मग ओव्हनमध्ये बनवायच्या. तर मग ओव्हनही आमच्या घरी अवेलेबल नाही आहे. तर मग आता काय करावं, तर मग एक त्याच्यावर उपाय काढला की कढईत करून पाहू आज रोडगे. त्यासाठी पीठ भिजवायला मी घेतलं. आता हे सगळं मिश्रण बनवून घेतलं सगळं आणि घट्टसर पीठ असं चुरून घेतलं. म्हणजे आपण चपाती बनवायसाठी, पोळी बनवायसाठी जसं मऊसूद पीठ मळून घेतो तसं करायचं नाही, एकदम घट्ट घ्यायचं, घट्ट चुरायचं पीठ. पाणी थोडं थोडंच टाकत जायचं, जसं जसं आपल्याला पाहिजे तसं तसंच पाणी टाकत जायचं आणि ते पीठ एकदम घट्टसर असं चुरून घ्यायचं. ते चुरून घेतल्यानंतर मग चुरून घेतल्यानंतर लगेच बनवायला सुरुवात करायची, असं थोडा वेळ मुरू द्यायचं नाही पीठ. आता इथं कसं झालं होतं, आता मी व्हिडिओ काढ काढायला जशी बसली होती, म्हणजे पीठ चुरत बसली होती, तर तेवढ्यात मला पोरगं आलं, तुम्हाला दिसत असेल त्याचे पाय. तर तो आल्यावर मग त्यानं फोन हिसकून घेतला मला जवळून. तर तिथं मी व्हिडिओ स्टॉप केला होता आणि अजून पीठ भिजून झाल्यानंतर मग अजून व्हिडिओ चालू केला. तर इथं तुम्ही पाहू शकता असं घट्ट एकदम पीठ घेतलं होतं मी चुरून आणि त्याचसोबत असे लहान लहान असे गोळे करून घ्यायचे. मी एका टाईम म्हणजे एका रोडग्यात भरायसाठी असे पाच गोळे करून ठेवले होते. प्रत्येक गोळ्या घेताना किंवा मग लावताना तेल घ्यायचं हाताले, कारण मग ते कणिक चिटकत नाही हाताले. आता पहिल्यांदा बनवणं सुरू केलं म्या, म्हणजे पहिल्यांदा कढईत बनवायला घेतलं म्या. तर याच्या आधी तर म्या काही बनवलं नाही, पण पहिल्यांदा आज बनवायचा विचार केला. तर पहिले तर आशूचे बाबा नाहीच म्हणत की नाही नको बनवू, राहू दे, मग म्हणजे काहीतरी बिघडीन म्हणून असंच म बोलले होते ते, पण बिघडलं काही नाही. तुम्हाला समोर दिसतच दिशीनच. आता असे थोडे थोडे गोळे जे बनवले होते ते सगळे असे गोल गोल चकत्या करून घ्यायच्या त्याच्या आणि प्रत्येक चकती एकावर एक अशी लेअर ठेवत जायची आणि प्रत्येक चकतीले म्हणजे त्या प्रत्येक लेअरवर असं तेल लावत जायचं आणि असं आतल्या बाजूनं असं ढकलत जायचं. तुम्हाला दिसत असेल जसं पुरणपोळीचा गोळा आपण बनवतो, ते पुरण आतमध्ये असं टाकत बाहेरचं पीठ असं वर उचलल्या जाते, ते तसंच घ्यायचं. असं गोल करत जायचं आणि आतली बाजू सगळी अशी पॅक करून घ्यायची आणि उरलं ते पीठ असं बंद करून घ्यायचं. आता तुम्हाला हे इथं बनवून दाखवला मी एक एक बनवून दाखवल्यानंतर जसं की माझ्या पोरगं जवळ बसेल होतं तर तो काही फोन सोडत नाही, त्या कारणानं मग इथं व्हिडिओ मी बंद केला होता. एकच बनवून दाखवला तुमच्यासमोर आणि लास्टमध्ये डायरेक्ट बनवतानाच तुमच्यासोबत मी शेअर केलं. म्हणजे पूर्ण भाजून झाले होते माले, लास्टवाला एक तुमच्यासाठी तुमच्यासोबत शेअर करायसाठी म्हणून मी राहू दिला. तर कढईत पूर्ण तेल टाकून घ्यायचं, म्हणजे जास्त टाकायचं नाही, थोडंसंच टाकायचं. आणि थोडंसं टाकल्यावर मग तो रोडगा जो आहे तो त्या कढईत टाकायचा आणि असा रोस्ट करून घ्यायचा, चांगला दोन्ही साईडनं रोस्ट करून घ्यायचा. आता हे बाकीचे जे रोस्ट करून घेतले होते हे तुम्हाला दिसत असतील, हे पूर्ण आतमधून झालेले आहेत, वरून झालेले आहेत पूर्ण. तर असाच हा म्हणजे शेवटचा तुमच्यासाठी म्हणून रोस्ट करायला मी मागं राहू दिला होता, कारण आशू आला होता, त्याच्यानं व्हिडिओवर शूट करता आला नाही बाकीच्या रोडग्याचा, तर एकच ठेवला होता मी बाजूनं तुमच्या तुमच्यासाठी फक्त. तर असे बनवले होते हे रोडगे आणि त्याचसोबत बनवली होते आलू वांग्याची भाजी, वरण भात. आता विदर्भ स्पेशल रोडग्याची रेसिपी आमच्या इकडे बनवली जाते, विदर्भात स्पेशल आहे ही रेसिपी. पण हे गवऱ्यावर बनवली जाते, गवऱ्या पेटून गवऱ्याची जे राख असते त्याच्यावर बनवले जाते. पण गवऱ्या अजिबात घरी अवेलेबल नसल्या कारणानं मग असं मला बनवायचं काम पडलं मग. आणि ओव्हनमध्येही बनवता येतात, चांगल्या पर चांगल्यापैकी बनतात. आता दिवाळीला मी आईच्या घरी गेली होती तेव्हा ओव्हनमध्येच बनवल्या होत्या वहिनीनं, पण आमच्या घरी ओव्हन अवेलेबल नाही आहे आणि गौऱ्याही सध्या नाही, म्हणून असं कढईत काहीतरी जुगाड म्या केला. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत बाय.